Hello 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 मित्रांनो नमस्कार. आज आहे दहा जून आणि सकाळचे नऊ वाजत आहेत. मित्रांनो, आता लगेच सकाळ ते दुपारपर्यंतचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा आपण या ठिकाणी थोडक्यात जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज सकाळपासून राज्यामध्ये कुठे कुठे जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असणार आहे याचीच सविस्तर अपडेट आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी पावसाचा अंदाज आज असणार आहे किंवा नाही. त्यानंतर दुपारनंतरचा जेवढा पण राज्यावरती पावसाचा इशारा असणार आहे याचा देखील अंदाज आपण दुपारी बारा वाजता देणार आहोत, तर तो पण व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी आपल्या चॅनलवरती जाऊन बघायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारची दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, जेवढा पण पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्राचा जेवढा पण परिसर आहे या परिसरामध्ये या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. काही काही जिल्ह्यांमध्ये तर या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. सविस्तर जर जिल्हे या ठिकाणी बघायचं झालं तर सर्वात आधी आपण बघूया मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर. यामध्ये लातूर आहे, लातूर, धाराशिव, पेठ, तुळजापूर, बार्शी, कैज, परळी, अहमदपूर, उदगीर, बसवकल्याण आणि बिदार या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आपल्याला ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. तर दक्षिणेकडे या ठिकाणी पावसाचा जोर वाढण्याची दाट शक्यता सकाळपासून आपल्याला बघायला मिळणार आहे. यामध्ये पंढरपूर, सोलापूर, इंदी, वैजापूर, जामखंडी, जत या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, निपणी आहे, रायबाग आहे, गोकाक आहे, सांगली, कोडोली, विटा, कराड या भागामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आता लगेच सकाळ ते दुपारपर्यंत आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो, उत्तरेकडचा जर परिसर बघितला म्हणजेच अहमदनगर आहे, जामखेड आहे, करमाळा आहे, इंदापूर, बारामती, दौंड या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आपल्याला दुपार ते संध्या आपल्याला दुपारपर्यंत बघायला मिळेल. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा उत्तरेकडचा जर परिसर बघायचं झालं तर यामध्ये नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, सिल्वासा या परिसरामध्ये मध्यम पावसाचे वातावरण ठिकठिकाणी आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे कल्याण व डोंबिवली आहे, मुंबई, खोपोली, खेड, पुणे आणि जुन्नर या भागात सुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज राहील. तर खोपोली, कल्याण व डोंबिवली या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे गोरेगावचा आसपासचा परिसर, चिपळूण, रत्नागिरी, कोल्हापूर या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज या ठिकाणी दुपारपर्यंत आपल्याला बघायला मिळणार आहे.
त्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळेल. त्यानंतर मालेगाव आहे, जळगाव, नंदुरबार, धुळे या भागात सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण दुपार आपल्याला दुपारपर्यंत बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो या या ठिकाणी नांदेड वाघल्याच्या आसपासच्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर वाशिम, शेगाव, अमरावती, अकोला, अकोट, अचलपूर, नागपूर, गोंदिया, श्री चंद्रपूर, भंडारा हा जेवढा पण विदर्भाचा परिसर आहे या भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. पावसाची शक्यता या ठिकाणी विदर्भामध्ये दुपारपर्यंत राहणार नाही, परंतु दुपारनंतर या भागात सुद्धा पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळू शकतो. तसा अंदाज आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. एकंदरीत जर बघितलं मित्रांनो तर राज्यातील जो पश्चिमेकडचा परिसर आहे या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज आता लगेच सकाळपासून ते दुपारपर्यंत आपल्याला बघायला मिळणार आहे. तर हा होता दिनांक दहा जूनचा स दुपारपर्यंतचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.